नमस्कार मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. 10 लाखच्या वर रुग्णांना मी मार्गदर्शन केलेलं आहे आणि माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी काउन्सिलिंगवर जास्त भर देत असतो, कारण की काउन्सिलिंग आमच्या क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचं आहे. त्याला मी एक सेक्स थेरपीचा भाग म्हणून आम्ही प्रत्येक पेशंटला प्रॉपर काउन्सिलिंग करत असतो. तर मित्रांनो, माझ्या प्रॅक्टिसच्या अनुभवातून मला असं कळालं की बऱ्याच स्त्रिया या प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन जे होतं पुरुषांना, त्यासाठी स्त्रिया पण जबाबदार असू शकतात. कारण की बऱ्याच स्त्रिया या का जबाबदार असतात त्याच विषयावर आज आपण इन शॉर्ट या व्हिडिओद्वारा आपण इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मराठी बांधवांना पाठवा आणि माझ्या जाता जाता माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन हे खूप कॉमन आहे. ह्या समस्यासाठी माझ्याकडे भरपूर पेशंट आलेले आहेत आणि भरपूर लोकांना काउन्सिलिंग करून त्यांना 99.99% मी रिझल्ट द्यायचा प्रयत्न करीतच असतो. पण केव्हा केव्हा मला असं आढळून आलेलं आहे की या प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी केव्हा केव्हा तुमचे पार्टनर, की जे काही पार्टनर असेल, लग्नाच्या अगोदर तुमची मैत्रीण असेल किंवा लग्नानंतर तुमची वाईफ असेल किंवा कुणी अजून असू शकतं, तर ह्या पार्टनर तुमच्या जबाबदार असतात हे मला कळून चुकलेलं आहे. कारण की बऱ्याच वेळा काय करतात, जे तुमचे पार्टनर असतात ते तुमच्यावर प्रेशर टाकतात की नाही, मागच्या वेळेस तुमचं खूप लवकर गळालं, मला बिलकुल संतुष्ट झालं नाही, मला बिलकुल मजा नाही आली, म्हणून मी तुम्हाला आज मी करू देणार नाही. असं जे काही प्रेशर असतं, या प्रेशर किंवा त्यांच्या बोलण्या वागण्यावरून हे तुम्हाला नेहमीच आढळून येतं आणि ते दिसून आल्यानंतर तुम्हाला काय होतं, तुमच्या मनामध्ये एक अँझायटी, डिप्रेशन किंवा फोबिया किंवा दडपण हे निर्माण होतं आणि त्याच्यामुळे जे तुमच्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमधून जे काही टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स वगैरे निघतात ते थोडंसं सेक्च्युअल हार्मोन्स जे तुम्हाला अँझायटी, डिप्रेशन आल्यामुळे ते थोडंसं कमी सिक्रेट होतात आणि त्याच्यामुळे हॅपी हार्मोन्स कमी निघतात आणि त्याच्यामुळं तुम्हाला जितकं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमधून मजा यायला पाहिजे ती मजा येत नाही किंवा ऑर्गॅझम मिळत नाही. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा तुम्हाला असा आजार असतो तेव्हा तुमच्या पार्टनरबरोबर तुम्ही संवाद साधा. त्यांना म्हणा की मला प्रेशर देऊ नको, मी हळूहळू माझ्या परीनं मी नक्कीच वाढवण्याचा प्रयत्न करीत आहे. माझ्या डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मला स्क्वीज टेक्निक सांगितलेली आहे, मला काउंट डाऊन रिव्हर्स टेक्निक सांगितलेली आहे किंवा काही जेल मला दिलेले आहे पेनाईल सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी किंवा काही डिले स्प्रे दिलेले आहे, त्याचा वापर करून मी जास्तीत जास्त टायमिंग वाढवण्याचा माझ्याकडून मी प्रयत्न करीत आहे. पण तू मला प्रेशर देऊ नको, मला प्रेशर आल्यामुळं मला अँझायटी डेव्हलप होते आणि त्याच्यामुळं माझा म्हणजे 2 ते 3 मिनिट चालणारा वेळ जो असतो तो एका मिनटापर्यंत येऊ शकतो. असं तुम्ही तुमच्या पार्टनरला तुम्ही तुमच्या याच्यामध्ये घ्या आणि त्यांना समजावून सांगा की तुम्ही मला बिलकुल प्रेशर देऊ नका. असं जर केलं तर मला वाटतं की बऱ्याच स्त्रियांनी जर साथ दिली तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर मात करण्यासाठी स्त्रिया पण आपल्याला चांगली हेल्प करू शकतात किंवा आपलं पार्टनर आपल्याला चांगलं हेल्प करू शकतं. किंवा काही पोझिशन बदलून किंवा ज्या लोकांना आम्ही सांगतो की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल तर तुम्ही लाई डाऊन राहा, म्हणजे बेडवर झोपून राहा आणि तुमच्या पार्टनरला तुम्ही वर घ्या, त्याला आम्ही म्हणतो फिमेल ऑन टॉप पोझिशन. या फिमेल ऑन टॉप पोझिशनमध्ये जर घेतलं तर तिच्याकडून तुम्हाला प्रॉपर स्ट्रोकिंग मिळेल आणि स्ट्रोकिंग मिळाल्यानंतर जरी तुमचं स्टार्टिंगला इजॅक्युलेशन थोडंफार झालं असेल तरी तुम्ही थोडंसं डोळे बंद करून तुम्ही काहीतरी निगेटिव्ह विचार करा किंवा माइंड डायव्हर्ट करा आणि तिला सांगा की पूर्ण प्रॉपर जोपर्यंत तुझं सॅटिस्फॅक्शन होत नाही तोपर्यंत तू स्ट्रोकिंग कर. तर तसं जर केलं तर तिला पण ऑर्गॅझम मिळू शकतं आणि तुमचं तर सुरुवातीलाच इजॅक्युलेशन झालेलं असतं, तुम्हाला पण ऑर्गॅझम मिळालेलं असतं. तर अशा काही ट्रिक्स असतात जे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी तुम्हाला नक्कीच वापरावं लागतात. कारण की आमच्या क्षेत्रामध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हटलं तर हे सायकोलॉजीमध्ये मोडतं. हे तुमच्या जोपर्यंत तुमची आम्ही सायकोलॉजी दूर करत नाही तोपर्यंत याच्यावर मातच होऊ शकत नाही. बरेच माझ्याकडं पेशंट येतात की डॉक्टर साहेब अशी एखादी गोळी द्या की माझं 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं चाललं पाहिजे. तर मित्रांनो असं नसतं. टेम्पररी Shigrapatanaसाठी कोणतेही औषध आपल्या मार्केटला म्हणा किंवा आपल्या जगामध्ये कुठेही अवेलेबल नाही. फक्त आम्ही थोडाफार डॅपॉक्झिटीन किंवा फ्लुऑक्सिटीन ह्या अँटीसायकोटिक गोळ्यांची मदत घेतो आणि तुमचे जे काही अँझायटी, डिप्रेशन, दडपण, फोबिया जे असेल ते दूर करण्यासाठी या औषधांची आम्ही मदत घेतो. पण डिले स्प्रे किंवा डिले ऑइंटमेंट हे पण आम्ही केव्हा केव्हा याची पण हेल्प घेतो. याच्यामुळं पण आम्हाला चांगलेच चांगले रिझल्ट आमचे पेशंट सांगतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास असेल तर त्यासाठी तुमचे पार्टनर पण रिस्पॉन्सिबल केव्हा केव्हा असू शकते, कारण ते तुमच्यावर प्रेशर टाकते आणि त्याच्यामुळं जर काही असे प्रॉब्लेम असतील तर केव्हाही तुम्हाला कपल काउन्सिलिंग किंवा कपल थेरपी करणं अत्यंत महत्त्वाचं होऊन जातं. तर असं काही प्रॉब्लेम असेल तर केव्हाही तुम्ही कपल काउन्सिलिंग करण्यासाठी माझ्या संभाजीनगर, पुण्याला किंवा माझ्या मुंबईला केव्हाही तुम्ही येऊ शकता आणि कपल काउन्सिलिंग करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.